गाडी कुठली?
ह्यो बेनाडीचा, ह्यो नंदीचं.
हे नंदीचं.
हां, स्वामींचं हे बैल.
हां, आणि ह्यो?
ह्यो बेनाडीचं तेजस मगदूम, सुभाष मगदूम यांचा फायटर पाहिजे.
बरं, अं, गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
वरच्या गटात पळणार आहे.
वरच्या गटात.
हां.
अं, दोन्ही मालकांची जरा परत नावं सांगा.
अं, हे स्वामी अभिस्वामी नंदी आणि फायटर बैजा बेनाडी, तेजस मगदूम, सुभाष मगदूम यांचं.
बरं, आणि ते ठीक आहे. गाडीवान?
गाडीवान पल्लू हरे राडी.
गाडी कुठली?
कोल्हापूर.
कोल्हापूरची कुणाची?
कोल्हापूर पडवाडी कर्नाट तिरे.
बरं, आणि पहिला बैल कुठला आज?
पैऱ्याला बैल पिंटू देवकर कळंबा.
दोन्ही बैलांची नावं?
देवकर गजा, पडवाडी वशा.
हां, बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आज?
गाडी जनरल.
आणि गाडीवान?
गाडीवान संदीप मानकापूर, नामदेव खोत.
अण्णा, कोण कुठले?
बोरगाव.
बोरगाव कोणाचा?
बोरगाव बैजा, संजय वासवाडे.
बरं, घोडा बैलाला का बैला बैलाला?
गोडाबैल.
घोडा बैलाला. आणि घोडं कुठला आहे?
घोडा लाटाचा पुष्पा.
गाडीवान?
गाडीवर किसन अण्णा, किसन अण्णा.
सनांना. खोंडाचं वय काय आहे?
काय ते?
वय काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे. गाडी कुठली?
अकुडे.
अकोर्डे, कोल्हापूर.
गारगोटी.
ते ते तिकडचंच ना?
गारगोटी. हां, बोला.
कोणाचं हे?
अकुडे जाधव, सुरेश जाधव.
नाव ते बैलाचं नाव?
हरण्या.
हरण्या, तांबडा हरण्या.
हां.
एक माळातला, एक डांबरावरचा. ठीक आहे. आज कुठल्या गाडात सुटणार आहे?
घोडाबैल.
घोडा बैला. घोडं कुठला आहे?
घोडं आडी पलू.
गाडीवान कोण आहे?
पलूदा.
पल्लूच आहे का? गाडी कुठली आहे?
राजापूर, राजापूर.
राजापूरची. हे कोणाचं?
पप्पू सावळे.
बरं, आणि या पहिला बैल कुठला पळणार आहे?
बैलालचे जर्सी.
जर्सी. जर्सी कोणाचा?
जर्सी कुठला? हेरवाडचा आवडतो.
कोणाचा? मांगोली. हे जर्सी मांगोलीचा.
ओके, माझी मालूम आहे कोणच्या कोण काय बैल.
बैलाचं नाव? पैलवान. ठीक आहे. आणि हे कुठलं? घोडा बैलाला पारशा. त्या गाडीत गाडी पण कोण आहे? जर्सी. ना गाडी कुठली?
मानगाव.
मानगावची.
मान मानगाव दिलदार.
कोणाचं? हां, आणि पहिला बैल कुठला?
कवटेपर्यंत पंखा.
कवटेपर्यंत पंखा.
हम्म.
ठीक आहे. अं, त्या बैलाचं नाव काय?
बोलत नव्हतं बुलट.
बुलेट.
हम्म.
कुठल्या गाडात सुटणार आहे?
अ गटात.
अ गटाला. आणि गाडीवान?
गडवून सचिन लाट.
तुम्हीच. बैल पैरं कोण केली?
लाट लाट सचिन स्वतःच केलं.
अं, तुम्हीच केली. काय अं, दोन्ही बैलांबद्दल काय सांगाल, कसे आहेत बैल?
आहेत बैल चांगले पळतात, आहेत छान पळतात.
ह्याच्या आधी हे जोडणं पळल्या?
नाही पळ, पहिल्यांदाच पळणार आज.
पहिल्यांदा.
हम्म.
ही जोडणा करण्यामागचं खास वैशिष्ट्य काय? काय असं काय असं खास आहे बैलांच्यात?
हाय असंच. काय नाही, पळेल असं अपेक्षा आहे चांगली गाडी त्यांनी केलं.
हा. ही जोडणा परत आपल्याला बघायला मिळणार काय?
मिळणार.
गाडी कुठली?
गाडी दानोळीची आहे.
दानोजी. कोणाची?
संकेत हरणे.
संकेत हरणे. बैलाचं नाव?
वशा.
बरं, पैराला बैल कुठला आहे?
पैरा यो बदामी, मयुरेश बदामी.
मयुरेश बदामी.
टाकळीवाडी.
टाकाईवाडीचा. त्याचं नाव काय?
बैजा.
बैजा. कुठल्या गाड्या सोडणार गाडी?
बघाटाला.
बघा गाडीवान.
गुरुमोरे.
अण्णा गाडी कुठली?
शिरोळ.
शिरोज कोणाचं?
अमर महात्मे.
पहिला नाव?
बै गजा.
गजा. कुठल्या गाडात पाळणार आज?
घोडा बैल.
घोडा पाहिला गाडीवान सचिन काका.
सचिन काका.
आणि अं, पहिल्याला घोडं कुठला?
शिरोळ.
शिरोज कोणाचं?
सचिन काकाचं.